नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस नुकताच जाहीर झालेला आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज यायला लागलेत की सर याच्यावरती एक ट्रिक्स बनवा, कारण येणाऱ्या ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षेसाठी जी T C S I B P S कडून परीक्षा घेतल्या जातात त्याच्यामध्ये हा प्रश्न शंभर टक्के असणार आहे. आणि म्हणून आपण काय केलेलं आहे की याच्यावरती एक अशी ट्रिक्स बनवलेली आहे की त्यामधून तुम्हाला एकूण जे काही प्रश्न विचारले जातील सरळ सेवेला त्याच्यामध्ये बघा हा पुरस्कार किती लोकांना मिळाला, त्यानंतर या खेळाडूंचे खेळ कोणकोणते आहेत आणि त्यानंतर हे खेळाडू कोणत्या राज्याचे आहेत, अशा पद्धतीने याच्यावरती प्रश्न येतो. तर या प्रश्नांचे हे जे काही उत्तर आहेत ही उत्तरं तुम्हाला या एकाच ट्रिक्सच्या माध्यमातून मिळणार आहेत. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. आणि ही ट्रिक्स झाल्यानंतर याच्या संबंधित जे काही प्रश्न आहेत ती प्रश्न आणि उत्तरं तुम्हाला जर का सोडवायची असतील तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या teligram- चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते teligram- channel जॉईन करू शकता. चला तर मग बघूया ट्रिक्स काय आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती हे चित्र दिसत असेल, याच्यावरून आपण एक ट्रिक्स तयार केलेली आहे आणि त्या ट्रिक्सवरून आता हे सहज जाता जाता तुमच्या कसं लक्षात राहील. बघा इथे एक वाक्य लिहिलेलं आहे, नेहमीप्रमाणे एकाच वाक्यामध्ये सगळ्या काही गोष्टी तुमच्या लक्षात राहणार आहेत. बघा, हरमन बिना गुड्डी का ध्यान नहीं लगता वह फूट फूट कर रोती है. हरमन बिना गुड्डी का ध्यान नहीं लगता वह फूट फूट कर रोती है. आता याच्यावरून काय लक्षात राहील बघा, या ठिकाणी हा जो हर आहे याच्यावरून तुमच्या लक्षात राहील की हरमनप्रीत सिंह, हरमनप्रीत सिंह. बघा हरमनप्रीत सिंह किंवा याच्या पूर्ण नावातून सुद्धा तुमच्या लक्षात येईल की हरमनप्रीत सिंह. त्याच्यानंतर हे जे मन आहे हे आपण कुणासाठी घेतलेलं आहे, हे घेतलेलं आहे मनु भाकेर. बघा हे कुणासाठी घेतलेलं आहे आपण, मनु भाकेर. त्यानंतर विना म्हणजे काय तर प्रवीण कुमार, प्रवीण कुमार. बघा हे जे वीणा आहे याच्यामुळे याच्यावरून आपण काय तयार केलेलं आहे, या विनावरून हे प्रवीण कुमार तुमच्या लक्षात राहील. आणि गुड्डीवरून आता तुमच्या लक्षात राहील बघा डी या ठिकाणी गुकेश, डी गुकेश. काय म्हटलं मी की हरमन विना गुड्डी का ध्यान नहीं लगता वह फूट फूट कर रोती है. आता हा ध्यान शब्द कशासाठी घेतलेला आहे की याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, खेलरत्न पुरस्कार हे याच्यावरून तुमच्या सहज लक्षात राहील. मग आता हे जे फूट फूट कर रोती है हे आपण ट्रिक्स कंटिन्यू करण्यासाठी घेतलेलं आहे. फूट फूट कर रोती है म्हणजे काय, तर बघा याच्यावरून मी तुम्हाला सांगतो की हा जो हरमनप्रीत सिंह आहे हा कोणत्या राज्याचा आहे, या ठिकाणी पंजाब, पंजाबचा आहे. त्यानंतर मनु भाकर हरियाणाचे आहे बघा, ही आहे हरियाणा, हरियाणा म्हणजे इथला पी इथला एच. त्याच्यानंतर प्रवीण कुमार कुठला आहे, उत्तर प्रदेशचे, उत्तर प्रदेशचे, आणि म्हणून आपण इथे यू घेतलेला आहे. आणि डी गुकेश आहे तमिळनाडूचा, तमिळनाडू, आणि म्हणून आपण काय केलेलं आहे, याचा टी घेतलेला आहे. आणि हा शब्द आता काय तयार झाला, फूट फूट कर रोती है. फूट म्हणजे हरमन विना गुड्डी का ध्यान नहीं लगता, वह फूट फूट कर रोती है. तर ह्या एका वाक्यावरून तुमच्या हे सर्व लक्षात आलं असेल. आता ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत हे थोडंसं मी तुम्हाला छोट्याशा या ट्रिक्सद्वारे तुम्हाला लक्षात कसं येते बघा. आता हे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच की इथे तुम्हाला हातामध्ये पिस्टल दिसते, त्याच्यानंतर इथं बुद्धिबळाचा पट दिसतो, याच्यामध्ये हॉकीची स्टिक दिसते. परंतु तरी सुद्धा जर का तुम्हाला परीक्षेमध्ये नाही आठवलं तर काय करायचं हे मी सांगतो तुम्हाला बघा की कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. की मनु भाकर बघा, यातला आपण हा ही जराशी कराय तो खोडून देऊया. इथेही तुम्हाला म दिसते, इथेही तुम्हाला म दिसते, इथं न दिसते, इथं न दिसते, म्हणजे मन आणि इथं बघा नम असा शब्द आहे. याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवा की नेमबाजी. त्याच्यानंतर बघा एखादा खेळाडू, जो खेळाडू प्रावीण्य मिळवतो म्हणजेच काय रे, तो एका उंचीवरती जात असतो, म्हणजे त्यांना एखादी उंची प्राप्त केलेली असते, तो टॉपला असतो खेळाडू. आणि कोणता खेळाडू टॉपला असतो की ज्यांना आपल्या खेळामध्ये काय मिळालेलं आहे, प्रावीण्य मिळालेलं आहे. याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवा की हा कोणता खेळाडू आहे, तर हा उंच उडीतला खेळाडू आहे, पॅरा ॲथलीट आहे हा. याच्या पायामध्ये प्रॉब्लेम तुम्हाला दिसत असेल तर याच्यावरून लक्षात ठेवा की हा उंच उडीतला खेळाडू आहे. त्यानंतर बघा डी गुकेश, या ठिकाणी डी गुकेश आणि हा कशातला आहे, बुद्धिबळ. तुम्हाला सर्वांना परिचित आहेच, परंतु ज्या विद्यार्थ्यांना माहित नाही त्यांनी लक्षात ठेवायचे. डी आणि बी जर केला तुम्ही तर हे एकसारखे दिसतात बघा, डी आणि बी म्हणजे डी गुकेश आहे कशातला, बुद्धिबळातला. आणि हरमनप्रीत म्हणजे काय रे, तर बघा प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या मनातून मनातून एक आवाज येत असतो, ज्याला अंतर्मन आहे त्याच्या अंतर्मनातून एक आवाज येत असतो आणि आवाजालाच आपण काय म्हणतो की हाक येणे. हम्म याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवा, हर मन म्हणजे प्रत्येक मनातून काय येते, आतून एक हाक आपल्याला येत असते. तर अशा पद्धतीने ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तर या मित्रांनो एका ट्रिक्स मधून तुमच्या चांगल्या पद्धतीने लक्षात आला असेल. जर हा व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत तो शेअर करा. आणि तुम्ही मला पर्सनली व्हॉट्सअपला मेसेज करून सांगताय की सर ट्रिक्स वगैरे चांगली होती, तर कमेंट बॉक्समध्ये तो निश्चितपणे काय करा तुम्ही सांगा. तर ही आपली ट्रिक्स आहे, वहीवरती लिहून घ्या. आणि आता याच्या पुढे कुठल्याही परीक्षेला प्रश्न आला तर तो तुमचा विसरणार नाही. धन्यवाद.